जय श्रीराम. जय श्रीराम. अकोला Nath Shaktipeeth new Tapadia Nagar Kharap road या ठिकाणी नाथपंथाच्या अखंड गुरु परंपरेचं, मच्छिंद्रनाथांच्या परंपरेचं अव्याहत कार्य सुरू आहे. या ठिकाणी परमपूजनीय सद्गुरू श्री नरेंद्रनाथ महाराज मच्छिंद्रनाथांच्या परंपरेत सोळावे नाथ म्हणून शक्तिपीठाचं कार्य करत आहेत. समाज, व्यक्तिमत्व विकास, देव, देश, धर्म आणि राष्ट्राची निर्मिती यासाठी नाथपंथाचं अधिष्ठानामध्ये हे Nath Shaktipeeth या ठिकाणी कार्यरत आहे. जय श्रीराम. Nath Shaktipeeth new Tapadia Nagar Kharap road या ठिकाणी नाथपंथाचं अखंड गुरु परंपरेचं म्हणजे मच्छिंद्रनाथांपासून सुरू झालेल्या या दिव्य परंपरेचं कार्य सुरू आहे. या कार्यात मच्छिंद्रनाथांपासून मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, निवृत्तीनाथ, ज्ञाननाथ, सत्यमलनाथ या अखंड परंपरेमध्ये चित्रकूटचे माधवनाथ महाराज, व्यंकटनाथ महाराज आणि योगाभ्यानंद नरेंद्रनाथ महाराज या शक्तिपीठाचं नाथपंथाचं कार्य गेल्या तीस वर्षापासून करीत आहे. नाथपंथाचा प्रचार प्रसार, व्यक्तिमत्व घडवणे, समाज घडवणे, धर्मजागृती, धर्मस्थापना अशा विविध पातळीवर नाथपंथाचं अखंड कार्य सद्गुरू नरेंद्रनाथ महाराज गेल्या तीस वर्षापासून भारतभर करत आहेत. या कार्याची पोहोच म्हणून Nath Shaktipeethala सद्गुरू नरेंद्रनाथ महाराजांना बावीस तारखेला होणाऱ्या समस्त हिंदू बांधवांच्या हृदयातलं स्वप्न, मनातलं स्वप्न आणि गेल्या पाचशे वर्षाच्या लढ्याची किती कर्तव्यता आहे ती सार्थकता म्हणून त्या रामललाच्या प्राणप्रतिष्ठेचं निमंत्रण सद्गुरू नरेंद्रनाथ महाराजांना या शक्तिपीठाला, पंथ परंपरेला हे निमंत्रण राम मंदिर प्राणप्रतिष्ठा समितीतर्फे प्रत्यक्ष आलेलं. नरेंद्रनाथ महाराजांचं वय सत्याऐंशी आणि काही प्राकृतिक कारणं असल्याने आणि त्या प्राणप्रतिष्ठेच्या दरम्यान असणारी गर्दी, धकाधकीचं दिवस पूर्ण कार्यक्रम या याच्यामध्ये प्रकृती अस्वास्थ्य होऊ नये याची काळजी घेत ट्रस्टनी प्रतिनिधी स्वरूपाने निमंत्रण शक्तिपीठाला दिलेलं आहे की महाराजांचे प्रतिनिधी म्हणून, शक्तिपीठाचे प्रतिनिधी म्हणून त्या कार्यक्रमासाठी महाराजांना या ठिकाणी निमंत्रण आलेलं आहे. आणि शक्तिपीठाचा योग असा आहे की दोन निमंत्रणं शक्तिपीठाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने आली आहेत. एक नाथपंथाच्या या दिव्य परंपरेला आणि दुसरं की त्या दरम्यान पंधरा तारखेपासून सुरू झालेल्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या विधीसाठी शक्तिपीठातील आचार्यांना या कार्याचं निमंत्रण आलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे शक्तिपीठाला आलेलं निमंत्रण प्रभू रामाची, आणि सगळ्या शक्तींची कृपा या ठिकाणी असल्या कारणाने त्यांनी हे निमंत्रण शक्तिपीठाला दिलं आणि त्या कार्यक्रमात सहभागी होण्याचं या ठिकाणी भाग्य शक्तिपीठाला लाभलेलं आहे. नरेंद्रनाथ महाराजांच्या प्रकृती अस्वास्थ्याने महाराज इथूनच तो सोहळा या ठिकाणावरून प्रत्यक्ष पाहतील आणि कार्य निर्विघ्नपणे व्हावं यासाठी नाथपंथाची कृपा, नाथपंथाचे आशीर्वाद या सगळ्या कार्याला महाराजांचे या स्थानाहून राहतील. त्या दिवशी शक्तिपीठामध्ये कार्य निर्विघ्नपणे पार व्हावं यासाठी पंधरा तारखेपासून सूर्याला प्रार्थना करणं सुरू आहे, कारण प्रत्यक्ष प्रभुराम हे सूर्यवंशी असल्याने काल मकर संक्रमणाच्या दिवशी शक्तिपीठामध्ये या ठिकाणी हवन संपन्न झालं आणि तिथपासून बावीस तारखेच्या स्थापनेपर्यंत सूर्यनारायणाला आणि प्रभू रामचंद्राला प्रार्थना की हे सगळं कार्य निर्विघ्नपणे पार पडावं यासाठी शक्तिपीठाचं खूप मोठं अनुष्ठान या दरम्यान सुरू आहे. महाराज प्रत्यक्ष त्यामध्ये बसून स्वतः हे अनुष्ठान करवून घेतात आहे आणि त्या सोहळ्याला शक्तिपीठाचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणावरनं आचार्य जाणार आहेत. असं हे निमंत्रण सगळ्यांच्या भाग्याचं आहे. अकोलेकरांच्या आपल्या भाग्याची, परम भाग्याची ही गोष्ट आहे की आपल्या या शक्तिपीठाला हे निमंत्रण आलंय. अकोल्याचं प्रतिनिधी नाथ शक्तिपीठ त्या ठिकाणी अयोध्येमध्ये करणार आहे. असं हे आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे. प्रभू रामाचं दर्शन आपल्याला सर्वांना त्या दिवशी प्रत्यक्ष घडणारच आहे. असा हा सोहळा आपण त्याचे साक्षीदार राहणार आहोत, हे आपल्या सगळ्यांचं परमभाग्य आहे. प्रभूला आपण प्रार्थना करू की लवकरात लवकर त्यांनी त्या मंदिरामध्ये विराजमान व्हावं आणि सगळ्या भक्तांना पुन्हा मंदिरातनं प्रत्यक्ष दर्शन प्रभूंनी द्यावं अशी आपण प्रभूचरणी प्रार्थना करूया. जय श्रीराम. जय श्रीराम. शक्तिपीठाच्या शक्तिपीठाला हे पहिलं निमंत्रण या ठिकाणी आलेलं की प्रतिनिधिक स्वरूपाने नरेंद्रनाथ महाराजांचे शिष्य म्हणून हे पहिलं निमंत्रण शक्तिपीठाला आणि महाराजांना हे आलेलं निमंत्रणाचं पत्र, त्याचबरोबर ही कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका, ही कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका ही अनाधिक निमंत्रण म्हणून हे या ठिकाणी ही पत्रिका आलेली आहे. त्या दरम्यान संपन्न होणाऱ्या कार्यक्रमाचं आणि नियमावली या पत्रिकेच्या ठिकाणी लिहिलेलं आहे.
ही कार्यक्रमाची मूळ पत्रिका आहे. याच्यामध्ये सगळी दिनचर्या कार्यक्रमाची आणि त्यात संपन्न होणारे आणि मान्यवर अतिथी जे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत त्यांची नावं या पत्रिकेमध्ये. या लढ्यामध्ये राम मंदिराच्या ज्या थोर विभूतींनी आपलं बलिदान दिलं, या कार्यासाठी जे झटले त्या सगळ्यांचा परिचय या पत्रिकेमध्ये, चारशे पंच्याण्णव वर्षाचा इतिहास या पत्रिकेमध्ये अशा ठिकाणी दिलेला आहे. असा ही सगळी पत्रिका या ठिकाणी नाथ शक्तिपीठाला सद्गुरू नरेंद्रनाथ महाराजांना प्राप्त झालेली आहे. आणि त्याचबरोबर कालच उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्यातर्फे सुद्धा काल महाराष्ट्र शासनाचं अधिकृत त्यांनी या ठिकाणी पत्र आणि अभिनंदन शक्तिपीठाचं या कार्याला उपस्थित राहण्यासाठी सरकारतर्फे हा आग्रह. जय श्रीराम.
जय श्रीराम. किती?